आज सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे आज बाजारभाव जाणून घेणार आहोत मित्रांनो. तीस नऊ दोन हजार पंचवीस वार मंगळवार. आज पंधराशे ते अठराशे पन्नास दरम्यान तीन वाहनं गेलेले आहेत मित्रांनो. एकूण वाहनं सोळा सहाशे वाहनं आले आवक आलेली होती. चौदाशे पंधराशे म्हणजे अकराशे ते चौदाशेपर्यंत सव्वा म्हणजे दीडशे ते दीड एकशे वाहनं गेले मित्रांनो. आणि हजार ते अकराशेच्या रेंजमध्ये एकशे एकोणपन्नास वाहनं गेली आहेत. आज कांद्याच्या बाजारभावात सरासरीच्या बाजारभावात थोडी वाढ पाहायला मिळाली मित्रांनो. आज थोडी वाढ शंभर दीडशे रुपयांची वाढ मिळा पाहायला मिळालेली आहे. आणि कमीत कमी दर म्हणजे खाद वगैरे असेल तर दोन तीनशे गेलेले आहे. मग गोल्टा गोल्टी चारशे ते नऊशेच्या दरम्यान गेलेले आहे मित्रांनो. तर हे होते आजच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाजारभाव. आपण हे कृषी उत्पन्न बाजार समिती सटाण्याच्या बाजारभाव ग्रुपवरून घेतलेले आहे मित्रांनो. आणि आपण आपल्या चॅनलवर खरी माहिती सांगत असतो आणि असेच नवनवीन कांद्याचे अपडेट घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.